शेतकरी घेणार नाही तोपर्यंत आमच्या घरात आनंद येऊ शकणार नाही हम आम्ही कठोर बोलतोय शिव्या देऊ आम्ही स्वतः बदलाम होऊ लेकिन पीछे नहीं, आगे जाने होणे डरेंगे नाही मारणेवाले मार कर वाले आम्ही त्या विचारानं समोर जावं लागणार आहे सात दिवसाचं अन्न त्याग आंदोलन झालं सात दिवस पाय फिरलोय त्याच्या अगोदर तीन दिवस उपोषणाला बसलो रायगडाच्या पायथ्याची छत्रपती शिवरायांच्या राजधानी जे काही आमची सगळ्यांची राजधानी होती त्या ठिकाणी तीन दिवस उपाशी बसलोय तिथून मुख्यमंत्र्यानं फोन केला आणि कर्जमाफीबद्दल बोलू नका असं सांगितलं म्हटलं आम्ही सोडणार नाही तुम्ही प्राम राम भक्त आहे आणि राम प्रभू सांगितलं प्राण जाय लेकिन वचन ना जाय त्या राम भक्ताची खऱ्या अर्थानं तुम्ही भक्त असाल तर सीता मायाने सुद्धा अग्निपरीक्षा द्यायला लावली एवढं प्रजेवर प्रेम होतं रामाचं तुम्ही अवलाद आहे साली करंटी रावणाची तुम्ही त्या राम भक्ताचं काही ठेवलं नाही फक्त मू मे राम और बगल मे सूर्य तुम्हाला काट डालो किसा नको काँग्रेस होतं ते तसं आणि आता तुम्ही त्याच्यापेक्षा भारी निघाले अशी मनाची वेळ येतं काँग्रेस बरे होते किमान व्यक्तिगत राग नव्हता वसंतरावच्या आयुष्यामध्ये जामंतराव ते एकमेकाची दुश्मनी होती पण जेव्हा जामंतराव अंदर गेले तेव्हा वसंतराव नाईक जामंतरावच्या आईले भेटायला गेले ही संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि हे निघाले औलाद मारून टाका कापून टाका हे सगळे आक्याचे आका तयार केले बीजेपीनं गावागावात तालुक्यात याचा आका मुंबईत बसला आहे निवड दोन नंबरवर काम सुरू आहे तुमचं आमचं कुठेही हित नाही इथं दरी जे पडली आहे ते ग्रामीण वर्सेस शहर अधिकारी वर्सेस शेतकरी हा भेद आहे तिथं ते दिलं जातं आणि इथं मेलो तरी भेटणं भेटत नाही चौतीस हजार रुपये आम्ही पाहतो तीन हजार चारशेचं सोयाबीन आता जर खरेदी केंद्र जर सुरू केले नाही भाऊ अभि बताया था सोयाबीन का मिल्क, और मिल्क भेज देंगे हम विदेश को काय खोटर आहे काय लबाळ आहे मिलत तर सोडा सोयाबीनच सोयाबीनचं पाच मिलियन टन तेल आयात केलं तुमच्या याच्यावर बसाले पाच मिलियन टन तेल विदेशातून आयात केलं आणि विदेशातून जसं तेल आयात केलं खलाम सोयाबीन उत्पादक शेतकरी पुरा मेला पण हा तुम्हाला मला तर तुम्हाला प्रश्न आहे तुम्हाला राग कोण येत नाही हा मला पडलेला प्रश्न आहे थोडी बायकोनं व्यवस्थित भाजी केली नाही तर मारापर्यंत जाता आणि सोयाबीनचे भाव दोन हजारानं कमी केले तर एकही शेतकरी बोंबडाला तयार नाही टाली वाजोदास टाली राग नाही संताप नाही रोष नाही उलट आमचा आमदार आला का डमरू वाजवाले तयार डुमडाम डुमडाम डुम चला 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 अनला गावातून फिरून सहा आले दहा लाखाचा रस्ता आणि पंचवीस लाखाचा खर्च आणि पंधरा लाखाचा निधी दिला का तुम्ही खुश तुमच्या घरी लग्नात आला का त्याच्यापेक्षा खुश दुसऱ्या मुलीच्या लग्नात आलं पहिले पुट्ट्याच्या लग्नात आला आम्ही खुश आहोत लहान लहान गोष्टी आहो आमच्या आमदार आला पाहिजे हसला पाहिजे घरी बसला पाहिजे चहा पेला पाहिजे लग्नात आला पाहिजे आणि पाचक लाखाचं समाज मंदिर दिलं का आमचं जमलं बे बाबा पण हा आमदार आमच्यासाठी तिकडे सभागृहात बोलतं का नाही बोलत आमच्या शेतकऱ्यासाठी तो पक्षाला लात मारायची तयारी ठेवतं का नाही ठेवत मग हा मनोहर राठोड बोलले तिथं नेरपिंगडीला त्यानं सगळं सोयाबीनचा हिशोब सांगितला म्हटलं ह्या मनोहर राठोडले समजलं संजय राठोडले कधी समजन रे त्याला समजलं पाहिजे ना ये राठौर जो बोल रहा है वो संजय राठौड़ को कब समझेगा उसको नहीं समझने वाला क्योंकि उसके पास मंत्री पद है पार्टी बड़ी है किसान खत्म हो गया है किसान खत्म हो गया है, है। सगड़ा कुंभी तेली महाड़ी बंजारा हे सगड़े बसले जीले घून शतक बसले नहीं टी व्हीवर जर तुम्ही पाहिलं तर रोज एक जण सीवाला बोलते एक जण मराठ्यावाला बोलते एक जण दलितवाला बोलते तर एक जण मुसलमान बोलते एक हिंदू म्हणून बोलते शेतकरी म्हणून बोलाले सापडतच नाही सापडतं टी व्हीवाले तर एवढे दाखवते दा आता भुजबळ साहेबांना असं म्हटलं आता जनंगे पाटलांना असं म्हटलं आता येणं असं म्हटलं यानं तसं म्हटलं यानं असं म्हटलं लाव आग लाव आग लावली आग बोलल्या बोलल्यानं आग लागते ना, ना आमचं सहायचं दोन हजाराचं नुकसान क्विंटल मागं होते तर आग लागत नाही कसं होणार आहे कोण लढणार आहे याच्या विरोधात कोण त्या शेतकऱ्यासाठी मशाल पेटवणार आहे किती जण पार्टीत राहणार किती जण शेतकरी म्हणून लढणार तुम्ही तुमची पार्टी ज्याला मत मारायचं त्याला मारा पण जेव्हा आम्ही शेती म्हणून शेतकरी म्हणून उभं राहीन तेव्हा पार्टीचा झेंडा आम्ही पाहतोय तिकडे जमिनीत टाकून शेतकऱ्याचा झेंडा उंची करा हे सांगायला आलो आम्ही राहणार कोणत्या पार्टीत जाऊ द्या कोणती पार्टी, पार्टी माराय कोणाले मत राहू द्या कुठल्याही जातीत आम्हाला काही त्याचं लेन नाही पण मी शेतकरी आहो मला बाब शेतकरी आहे मला आजाय शेतकरी होता मला पंजाई शेतकरी होता मला नातूही शेतकरी राहणार ना। तोही मेला मी मरतो हो। समोरचाही म्हणून मेलानी पाहिजे याचा विचार करून आलो पाहिजे आमच्यावर विश्वास नसेल तर काय लिहून पाहिजे ते सांगा तुम्ही सांगा बच्चूकुळ ह्या सभागृह सोहळाच्या अगोदर हात हात तोडून ठेवा करंगे तोडून ठेवा बच्चूकुळ तोळाले तयार आहे विश्वास नसन तुमचा तर आम्ही तयार आहोत साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत साडेतीनशे पाच ते सहा गुन्ह्यामध्ये तीन तीन चार चार वर्षाची सजा लागलेली आहे हे काही गुन्हा स्वतःसाठी नाही सगळ्या शेतकरी दिव्यांग बांधवासाठी आहे लढाई जाती और धर्म की नाही लढी आहे अर्थभेद की पैसा कहा जा रहा हूं। कर रहा है और, पैसा किसके जा रहा है। अमीर और की है। और में रहने वाले लोगों के खिलाप है। हम ईमानदार इससे कमाते है। लेकिन बेमानी वाले खुश है देश के अंदर जे बेमानी न जगता ते चांगले आहे त्यांचे गरज चांगले आहे तरी मार मेहनत करून कुटुंब परिवार त्या शेतात राब राब राबत राब पण साधं एखादा दिवाळीचा चांगला ड्रेस आणाव ते स आम्हाला कठीण जात आहे आजही माय मावली जर एखादी बिमार पडली आणि चाळीस हजार जर खर्च नुकसान सांगितला तर चाळीस हजारसुद्धा पाहिले एकमेकाच्या तोंडाकडे पाहावं लागतं ही पंच्याहत्तर वर्षाची अवस्था आहे काँग्रेस काय आणि भाजपा काय सवाल पार्टीचा नाही आहे आम्ही काही पार्टीच्या विरोधात लढायला आलो नाही आम्ही शेतकऱ्याचं बोलायला आलो त्याच्यात पार्टीच्या विरोधात दोन शब्द आले तर नाराज होऊ नका नाही तर तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात बोमलाले आला काय मग हे झेंडा मरताना चिटकून घेतो ढोंगणाले हिन जाज सोबत हा जास्तच प्रेम असल तर लिहून ठेव कागदावर का माला झेंडा माल्या पार्टीचा झेंडा त्याच्यावर पार्टीचा नेत्याचा फोटो मी मेल्यावर माझ्या ढोंगणाले चिटकून माझी मुटमाती करावी एवढंच राहिलंच सहा आले काय निष्ठा आहे रे तुमची नेत्यावर जे माय नऊ महिने पोटात बाळ ठेवतं तिच्याबद्दल तुम्हाला बेकार वाटत नाही पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लागतं रे साडेसहा लाख शेतकरी मेला एकाने साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही तुमच्यासाठी एकही नेता बोमरला नाही तो दिल्लीतला माणूस मरतं पण गावातल्या लोकांना दुःख वाटतं ही आमची तर काय बोलावं तुम्हाला मनात तर शिव्या आल्या होत्या एवढे निष्ठावन झाले तुम्ही नेत्याचे आम्ही तर बरे आहे ना राजकारणी लोक तुम्हाला भडकावले पाहिजे काय रे तो सचिन जाधव मेला परभणीचा चौतीस वर्षाचा चौतीसशे रुपयामध्ये आम्ही पाहतोय त्यानं सोयाबीन विकलं तीन हजार चारशेमध्ये आणि तीन हजार चारशेमध्ये सोयाबीन विकल्यावर मी त्याच्या घरी गेलो आणि ते विकल्यानंतर त्यानं व्यापाऱ्याकडे गेला आणि व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर पैसे अर्धेच दिले त्यानं सहा क्विंटलचे पैसे होते तीन क्विंटलचे दिले आणि बाकीचे म्हणे नंतर पाहू तो अधिक दोन महिन्याला गेला आणि भाऊ ते पैसे राहिले व आमचे द्या थोडंसं तर पहिलेच भाव भेटला नाही आता ते पैसे नाही दिले तर कसं होईन व्यापारी मोठ्या आवाजात बोललं काय असेल ते करून घे पैसे भेटत नाही डुबोले पैसे हा ठाण्यात गेला ठाण्यात व्यापाऱ्याचं नाव सांगितलं ठाणेदार म्हणे जमत नाही असा रिपोर्ट जमत नाही आमदाराकडे गेला आणि मी व्यक्तिगत भानगडीत पडत नाही आता कुठं जाव मराव ना एता एता ते आणि मेलाच येता येता पॉयझन घेतलं आणि रस्त्यावर पडून मेला चौतीस वर्षाचा तरुण बायकोले माहित झालं तर माल्या पतीनं पॉयझन घेतलं आणि मेला नऊ सात महिन्याचं बाळ होतं पोटात त्या बाईच्या तिच्या पत्नीच्या आणि तिनं माहीत झाल्यावर त्याने आत्महत्या केली त्या बाईनं ती माऊली मेली दोन आत्महत्या आणि पोटातली बाळ्यातली तिसरी आत्महत्या झाली गावात रोष नाही राग नाही संताप नाही बॅनर नाही काहीच नाही कारण गावातल्या लोकांनी सांगितलं सत्ता आमची आहे बहुमांतर याद राखा ठाणेदारा सांगत गाव दबलं एवढी नामर्दी झाली आमच्या छत्रपतीचं नाव घ्यायचं आणि प्लॅस्टिकची तलवार वापरायची तुम्हाला काही रोष नाही काही नाही तो जातीच्या नावाने मेला असताना बंजारा मराठा तेली माडी म्हणून हिंदू मुसलमान म्हणून फिर गाव जलत आता फिर माझ्या आतिथी इथं जातीच्या नावानं इथं धर्माच्या नावानं मेलं तर महत्त्व आहे साडेसहा लाख शेतकरी मेला भटेंगे तो कटेंगे म्हणणार आहे या सहा महिन्यात तीन हजाराचा आकडा उलांडला मागच्या दो वर्षी दोन हजार पाचशे अठ्ठावन्न लोकं आत्महत्या केली होती यावर्षी ज्या आमच्या मेपासून म्हणजे जून जुलैपासून तर आत्तापर्यंत तीन हजाराच्या वरती आत्महत्या केल्या बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्या सरकारनं आमच्या हिंदू शेतकऱ्यालाच कापून टाकलं पण तो शेतकरी म्हणून मरतं तो हिंदू नसतं पण मुसलमान आणि हिंदूच्या दंगलीत तो हिंदू असतं सरकारच्या धोरणानं मेला त्याची कोणती जात नाही त्याचा कोणता धर्म नाही शेतकरी मेली तर त्याचा आम्हाला काही परवा नाही आमच्या डोक्यातली जात आणि धर्म हा जात असली तर ते सोयरीकमध्ये असली पाहिजे आणि धर्म असला तर उत्साहात असली पाहिजे पण मता मता ते मतातही आली आणि बघा मतात आल्यामुळं झालं काय का गणित बदललं आहे मुंबईच्या एका मोठ्या नेत्यानं मला सांगितलं मला तू काय ल त्या शेतकऱ्याच्या मागं लागलं आहे तू तु मरून जाशील तुला आत्महत्या करायची वेळ येईल त्या शेतकऱ्याच्या आंदोलनात तू पडू नको माझी सल्ला आहे म्हणे म्हणलं असं काय कारण घडलं त्यामुळे शरद जोशीला या शेतकऱ्यानं पाडलं आणि गंजाटी माणूस निवडून आणला चौतीस वर्षाचा तरुण हिंगणघाटमध्ये निवडून आला ज्या शरद जोशी साहेबानं विदेश सोडला तीन लाखाची नोकरी सोडली वीस वर्ष प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात पायपीट केली रक्त बांबड झाला लाठीचार झाला गोडी लागली घरदार सोडलं तुळशी पत्र ठेवलं आणि बायकोनं आत्महत्या केली शरद जोशी साहेबाच्या एवढं सगळं नशिबी आल्यावर शेतकऱ्यानं मात्र मत नाही मारलं हो कारण त्याची जातीचे लोक कमी होते राव लढला शेतकऱ्यासाठी पण मतं मारताना शेतकऱ्यांनी जात पाहिली रे आणि म्हणून तो नेता म्हणे शेतकरी आंदोलनातही येत नाही आणि मतही मारत नाही अशा लोकांसाठी भांडायचं नसतं बिलकुल भांडाचं नसतं पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आणि घटनेतून मताचा अधिकार दिला तो व्यवस्थेवर वार करायसाठी दिला तुम्हीच व्यवस्थेचे बळी झाले त्या मतदानाच्या माध्यमातून नेता तुमच्या ताब्यात राहिले पाहिजे होता नेत्यावर तुमचं वर्चस्व राहिले पाहिजे होतं पण उलटं झालं पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये त्या नेत्याचंच वर्चस्व तुमच्यावर आलं मतदान की किंमती कम हो गई वोट का कोई पावर नहीं नाही गया जिसकी पार्टी बढी उसका नेता बडा और जिसका नेता बडा उसका आमदार और खासदार बडा तुमचं राहिलं काय लोक काय म्हणतंय चांगल्या पार्टीची तिकीट आण मग तुले मत मारतोय पण चांगलं काम कर मग तुले मत मारणारी जमात संपली आहे आता सात दिवस उपोषणा बसलोय ज्याला दोन पाय नाही हात नाही डोळे नाही चलता येत नाही बोलता येत नाही त्या विधानसभेमध्ये एकही मैकेला बोलला नाही हा बच्चूको वीस वर्ष आमदार होता एकही भाषण दिव्यांगाच्या शिवाय शेतकऱ्याच्या शिवाय आम्ही केलं नाही मी एकदा भाषण करत होता बाजून एक आमदार होता तो म्हणत होता महालय मालय मतदारसंघातलं दोन शब्द बोला ना म्हणे बच्चू भाऊ म्हटलं तू कोण बोलत नाही नाही म्हणे मला पार्टीचं तिकीट पाहिजे ते देणार नाही त्या मायचा मारे तर पार्टी तुम बड़े नहीं है पार्टी बड़ी है होठ तुम्हारा और किंमत पार्टी की है होठ आपका है तो किंमत भी मजबूती भी आपकी होना चाहिए लेकिन जिधर पार्टी है उधर हमारा आवाज चलता है आम्ही बोललो आहे आठ लक्ष येते गेल्या आमच्या दिव्यांगाला सहाशे रुपये महिना होता नंतर हजार झाला पंधराशे केला आणि तीन आज सात दिवस उपोषण बसलो आहे आता माझ्या दिव्यांगाचा पगार अडीच हजार होणार आहे ये हमारी ताकद आहे अडीच हजार त्याच्या बापाला द्यावं लागल ह्या श्रीमंताकडे जाणारा पैसा माझ्या जा दिव्यांग बांधवाकडे नेला गरीबाचं आमचं गावातलं घर कोण सव्वा लाखाचं भेटायचं आणि शहरातलं घर अडीच लाख आले तुम्हाला कोण विचारते रे कोण विचारते तुम्हाला बयास काही दादागिरी नका दाखवत जाऊ त्या मिडिया गिड्यावर मेरा भाई आ रहा है कायचा भाई मुदा काही भायगी नाही आहे हे तो सब यहां के ह्या लोगों को दादागिरी बताने के लिए भाई पैदा पाई हो गए अरे दादागिरी असा तर ठेमॅटो सोबत कर आम्ही करतोय आम्ही मोदीच्या गावला जाऊन धडकारलो आम्ही तिथं दे आमदार असताना इथून दहा वर्ष गुजर सीएम टू पीएम पर्यंत आसूड यात्रा काढली महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावानं व्यवस्था काय मी कायच्यावर आलो होतो आत्ता बोललो तुम्ही याच्या अगोदर घरकुल पंतप्रधान आवास योजना पहा कसा आहे तुमचा कोई कोणी अवखातही नाही कोई तुम्हाला वाटते ए, एका दाण्याचे शंभर दाणे करतो हाय काय खिश्या शंभर दाणे करत तो कारखानदार ऐंशी किलोचं लोखंड टाकतं शंभर किलोचं लोखंड जर टाकलं तर ऐंशी किलोचे घमिले पावडे बनते वीस वीस टक्के तर आम्ही पाहतोय निर्माण करतानाच घाटा आहे आणि आमचं उलट आहे आम्ही एकदा ना टाकतो शंभर तयार करतोय तरी आम्ही घाट्यात आहे वाजवा टाड्या वाजवा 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 काय उलट गणित आहे सौ के साठ और ह्या साठ के एक सो वीस तो भी साला वांदा आहे आम्हाला गटगट भाषण ऐकान घरी गेल्यावर बायकोच्या मत ऐकन गेला वाया कुडू वाया मरती गाव गाव खेळा खेळाखेळ्यातला सगळ्या जाती पाती धर्मातला सगळ्या पार्टीतला जर शेतकरी जागा झाला तर सरकार झुकल्याशिवाय राहणार नाही एवढी ताकद आहे आमच्या सरकार झुकेंगी आणि मग सरकार झुकवायसाठी अठ्ठावीस तारीख निश्चित केली अठ्ठावीस ऑक्टोंबर बुट्टेबोरी नागपूर जवळ बारा वाजेपर्यंत हो सगळे जमा आहे येणार का तुम्ही मेला बे भावा चाल अर्धा तास भाषण केलं एकानंच हो म्हटलं रे एकानच हो म्हटलं थोय अपंग आहे त्यानंच हो म्हटलं अरे येणार का आता काय झालं म्हणजे बे पेटान तुम्ही म्हणजे आता आधी काय झालं पाहिजे साडेपाच जर सोयाबीन चौतीसशे विकलं तरी पेटलं नाही आठ हजाराचा कापूस सहा हजाराला विकावं लागतो तरी पेटत नाही खताचे भाव वाढले तरी पेटलं नाही बियाणं बोगस निघालं तरी पेटत नाही डुकर सगळं सोयाबीन खाते तरी तुमची थंडी होत नाही आता काय केलं म्हणजे तुमचं जमा तुम्ही पेटून उठा कधी पेटून उठा मला तर तुमच्यावर खरं तर ते पुस्तक का, का का वाले काका गेले असं याच्यावर पुस्तक लिहा ना काय उभा लावला काय होत कधी कधी आम्ही पाहतोय का चुलीचं जमिनी म्हणून गॅस आणला आणि त्या हॉटेलवाले आता मोठा गॅस लावते लवकर तपलं पाहिजे म्हणून आता तुमच्या तपासाठी कोणता गॅस वापराव म्हणजे तुम्ही तपा केवळे थंडी आहे तुम्ही आवाज आहे रोष आहे राग आहे कधी कधी आपलीच आपल्याला चिड येतं का आम्ही भांडतोय तरी कोणासाठी का पेटून उठत नाही राजकारणी ना तुमच्या डोक्यात घातलेला धर्म आणि जात आणि पार्टीच निष्ठा ही तुम्हाला पेटू देत नाही